नमस्कार. फार्मसीमध्ये आपण जेव्हा टॅबलेट्स खरेदी करतो त्यावेळी आपल्याला ते वेगळ्या वेगळ्या पॅकिंगमध्ये मिळतात. जसं हे पॅकिंग आहे, त्यानंतर अशा प्रकारच्या पॅकिंगमध्ये काही टॅबलेट्स असतात, अशा प्रकारचेही पॅकिंगमध्ये मिळतात, तर काही अशा बॉटल्समध्ये मिळतात. तर जे कंपनीवाले आहेत जे या प्रकारच्या टॅबलेट्स बनवतात ते एकाच प्रकारच्या पॅकिंगमध्ये आपल्याला या टॅबलेट का देत नसतील बरं? का वेगळ्या वेगळ्या टाईपचे पॅकिंग बनवतात? जसं हे बॉटल्स आहेत, अशा प्रकारचे पॅकिंग आहेत, तर अशा प्रकारे वेगळे वेगळे पॅकिंग का असतात? तर जर आपण मेडिकल फील्डमध्ये काम करत असू तर आपल्याला हे नॉलेज पाहिजेच, पण जर तुम्ही सामान्य नागरिक असाल तरी सुद्धा एक क्युरिओसिटी म्हणून असा क्वेश्चन तुमच्या मनामध्ये येऊ शकतो. तर हा क्वेश्चन सॉल्व्ह करण्यासाठी हा छोटासा प्रयत्न, चला सुरू करू. तर काही मेडिसिन अशा प्रकारच्या बॉटल्समध्ये येतात, जसं याआधी दाखवलं मी. तर अशा प्रकारची बॉटल जी आहे कंपनी त्यावेळेला देते जेव्हा तुमचा डोस आहे लॉंग टर्म असतो, म्हणजे 10-20 टॅबलेट न खाता आपल्याला 70, 80, 100 टॅबलेट पर्यंत जेव्हा आपल्याला कंटिन्यू डोस करायचा असतो त्यावेळी मोस्टली असं पॅकिंग देतात. म्हणजे जसं मल्टीव्हिटॅमिन्स आहेत, थायरॉइडचे टॅबलेट्स असतात, तर त्याच्यासाठी असे पॅकिंग देतात. आणि या टॅबलेटमध्ये मॉइश्चर लागू नये म्हणून याच्यामध्ये सिलिका जेलचे पाऊच असतात, आतमध्ये बॉटलमध्ये सिलिका जेलचे पाऊच असतात, जेणेकरून या ज्या टॅबलेट्स आहेत तर त्याला मॉइश्चर लागत नाही. यानंतरचा टाईप आहे ब्लिस्टर पॅकिंग. तर ब्लिस्टर पॅकिंगमध्ये अशा प्रकारच्या टॅबलेट्स किंवा कॅप्सूल पॅक केले जातात, या सगळ्यांना म्हणतात ब्लिस्टर पॅकिंग. तर हे ब्लिस्टर पॅकिंग का केले जातं? ब्लिस्टर पॅकिंग कुठल्याही टॅबलेट किंवा कॅप्सूलचं ब्लिस्टर पॅकिंग हे त्या ड्रगची शेल्फ लाईफ वाढवण्यासाठी केलं जातं. जर एखाद्या मेडिसिनची शेल्फ लाईफ कमी असेल तर अशा प्रकारच्या पॅकिंगमध्ये त्यांना टाकून त्याचा शेल्फ लाईफ वाढवण्याचा प्रयत्न केला जातो. तर त्याच्यामध्ये सुद्धा ब्लिस्टर पॅकिंगमध्ये सुद्धा अशा प्रकारचं प्लेन प्लास्टिक शीट वापरून ही केलं जातं किंवा हे गोल्डन किंवा अशा प्रकारचं ब्राऊन कलरचं पॅकिंग केलं जातं. तर अशा प्रकारे डिफरन्स का केला जातो, म्हणजे काय काय टॅबलेटमध्ये असं प्लेन केलं जातं आणि काय काय टॅबलेट्समध्ये गोल्डन और या टाईपचं पॅकिंग का केलं जातं? तर जे ड्रग लाईट सेन्सिटिव्ह आहेत त्यांच्यासाठी अशा प्रकारचं पॅकिंग केलं जातं, म्हणजे जेणेकरून जे काही लाईट आहे त्याचा याच्यावरती कोणत्याही प्रकारचा परिणाम होणार नाही. गोल्डन किंवा अशा प्रकारचं 100 पॅकिंग. या सगळ्या टाईपना blister पॅकेजिंग, त्याच्यामध्ये कॅप्सूलही येतात आणि अशा प्रकारच्या टॅबलेटही पॅक केल्या जातात. तिसऱ्या प्रकारचं जे पॅकिंग आहे ते आहे स्ट्रीप पॅकिंग. म्हणजे अशा प्रकारचं जे पॅकिंग आहे याला म्हणतात स्ट्रीप पॅकिंग. दोन्ही बाजूने जे आहे ते अल्युमिनियम फॉईल असते आणि त्याच्यामध्ये टॅबलेट किंवा कॅप्सूल ज्या आहेत त्या पॅक केलेल्या आहेत. तर हे जे टॅबलेट किंवा कॅप्सूल आहेत तुम्ही अशा प्रकारे मोडू सुद्धा शकता. अशा प्रकारे तुम्ही स्ट्रीप ही मोडू शकता आणि तुम्ही खिशामध्ये ठेवून सुद्धा ही नेऊ शकता. अशा प्रकारे मोडल्यानंतर सुद्धा काही प्रॉब्लेम येईल. तर अशा प्रकारचं पॅकिंग का केलं जातं, तर हे व्यवस्थित सील होतं. हे बघा, हे व्यवस्थित प्रकारे सील होतं. टॅबलेट किंवा कॅप्सूल या खूप चांगल्या प्रकारे सील होतात अशा प्रकारच्या पॅकिंगमध्ये. या प्रकारची टॅबलेट किंवा कॅप्सूल जे आहेत यांची शेल्फ लाईफ खूप चांगली असते. अशा जरी तुम्ही मोडल्या तरी त्या टॅबलेट तुटत नाही. टॅबलेट किंवा कॅप्सूल ज्या आहेत त्या तुटत नाही. आणि हे जे पॅकिंग आहे ते मॉइश्चर रेझिस्टन्स नाहीये, टेम्परेचर रेझिस्टन्स नाहीये, त्याच्यामुळे याला थंड आणि सुक्या जागेवरती ठेवावं लागतं. लाईट किंवा टेम्परेचरमुळे ह्या खराब होऊ शकतात. त्याच्यामुळे ह्या ज्या टॅबलेट्स आहेत या तुम्हाला व्यवस्थित जागेवरती स्टोअर करावे. तर जो लास्टचा प्रकार आहे टॅबलेट किंवा कॅप्सूल पॅकेजिंग मध्ये तो आहे अलू अलू पॅकेज. अशा प्रकारच्या पॅकेजिंगला अलू अलू पॅकेजिंग म्हणतात. काही काही कंपन्या आहेत ते अशा प्रकारचे अलू अलू पॅकिंग करतात आणि वरतून अशा प्रकारचं बॉक्सही देतात. म्हणजे आतमध्ये अलू अलू पॅकिंग मध्ये ते टाकलेलं आहे आणि वरतून अशा प्रकारे बॉक्स दिलेला आहे. तर हे आहे अलू अलू पॅकिंग. हे जर तुम्ही असं वाजवून बघितलं तर कॅप्सूल वाजताना आढळतं, आवाज येतो याच्यामध्ये. तर अशा प्रकारचं पॅकेजिंग का केलं जातं, म्हणजे दोन्ही साईडने अल्युमिनियम फॉइलने सील केलेलं आहे यांना व्यवस्थितरित्या. तर अशा प्रकारे हे का केलं जातं, तर याचं जे रिझन आहे ते आहे याच्यातले जे ड्रग आहे ते लाईट, मॉइश्चर आणि टेम्परेचर याच्यापासून वाचण्यासाठी अशा प्रकारचं पॅकेजिंग केलं जातं. जे लाईट, मॉइश्चर किंवा हीट सेन्सिटिव्ह ड्रग आहेत ते अशा प्रकारच्या पॅकेजिंग मध्ये टाकले जातात, जेणेकरून हे जे ड्रग्ज आहेत ते खराब होऊ नयेत लाईट, मॉइश्चर किंवा हीटमुळे. त्याच्यासाठी अशा प्रकारचं अलू अलू पॅकिंग केलं जातं. या प्रकारच्या ज्या कॅप्सूल्स आहेत त्या आपण असं मोडू शकत नाही, आपल्याला अशाच प्रकारे ठेवायला लागतात, कारण ह्या याच्यामध्ये खराब होऊ शकतात आपण जर अशा प्रकारे केलं तर. त्याच्यासाठी आता काही काही कंपन्या अशा प्रकारे बॉक्स देतात, जेणेकरून कॅप्सूल खराब होत. तर आज आपण बघितले वेगळे वेगळे टॅबलेट पॅकेजिंगचे प्रकार, ज्यामध्ये Alu packing, bottle packing, blister packing आणि स्ट्रीप पॅकिंग आहे. तर अशा प्रकारे वेगळ्या वेगळ्या पॅकिंगमध्ये टॅबलेट्स किंवा कॅप्सूल का दिल्या जातात त्याचेही रिझन मी सांगितलेलं आहे. Thank you.